आगामी दिनांक अठारह दिसंबर को स्वर्गीय प्र ता जोशी यानी नाना साहेब जोशी की स्मृति में आयोजित आयुर्वेद रथ यात्रा का आगमन अमरावती में होने जा रहा है। अनेक कार्यक्रमों के संग भव्य मुफ्त आयुर्वेदिक चिकित्सा शिविर भी सुबह साढ़े दस बजे से एक बजे तक पी आर पोटे पाटिल महाविद्यालय में आयोजित किया गया है। ऐसी जानकारी दिनांक पंद्रह दिसंबर को एक पत्रकार परिषद में आयोजकों द्वारा दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आयुर्वेदाचार्य स्वर्गीय प्रता जोशी उर्फ नाना जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रभा आयुर्वेद फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने आयोजित रथयात्रेनिमित्त पत्रकार परिषदेत मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे व पत्रकार बंधू भगिनींचे मी वैद्य स्वाती बमनोटे शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत करते. मी सर्वप्रथम मंचावरील मान्यवरांचा परिचय करून देते. विदर्भ आयुर्वेद महाविद्यालयातील संचालक डॉक्टर रवींद्र वाघमारे, निमा अमरावतीचे अध्यक्ष डॉक्टर अमोल ठवळी, एम सी एन सदस्य डॉक्टर राजेश उताणे, रथयात्रेचे संचालक अमरावतीचे डॉक्टर पंकज कावरे, निमा वुमेन्स फोरम अध्यक्षा डॉक्टर प्रिया चौधरी, पोटे कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर चैतन्य कावलकर, निमा आयुर्वेद फोरमचे डॉक्टर सागर अर्डक, निमा आयुर्वेद फोरमचे सचिव डॉक्टर उन्मेष डालगे, व्यसनमुक्तीचे डॉक्टर फुसे हे मंचावर उपस्थित आहेत. आपण सगळे जाणता आहातच, आयुर्वेद हे अतिप्राचीन वैद्यकशास्त्र आहे. जवळपास चार हजार ते पाच हजार वर्षांपूर्वीची परंपरा आहे आयुर्वेद शास्त्र, इतकं प्राचीन शास्त्र आहे. आणि ह्या रथयात्रेचा मुख्य उद्देशच तो आहे की आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करणे. तर ह्या रथयात्रेच्या माध्यमातून हा आम्ही विविध आरोग्यविषयक शिबिरी घेणार आहोत, आरोग्य तपासणी, मोफत औषधी देणार आहोत, पंचकर्म शिबिरे घेणार आहोत, विद्यार्थ्यांना आणि जनसामान्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन देणार आहोत आणि रथयात्रा काढणार आहोत, आयुर्वेद प्रदर्शनी राहणार आहे, क्वीज असणार आहे. अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही ह्या रथयात्रेच्या माध्यमाने घेणार आहोत.
आणि आमचा जो उद्देश आहे आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करणे, त्यासाठी तुम्ही एक मोठे माध्यम आहात. एक मीडिया एक मोठं माध्यम असते, जनसामान्यांपर्यंत, लोकांपर्यंत हे पोहोचवण्यासाठी तुम्ही खूप उपयुक्त आहात आम-, आमच्यासाठी. त्यासाठी आम्ही आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर ह्या पत्रकार ह्या रथयात्रेचे मुख्य संचालक लातूर येथील वैद्य दत्तात्रय दगडगावे हे आहेत. ही रथयात्रा तुळजापूरपासून सुरू झाली. रथयात्रा साधारण दोन हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून अठरा डिसेंबरला अमरावती इथे येत आहे. राज्यातील पस्तीस जिल्ह्यांचा पाच हजार शंभर किलोमीटरचा प्रवास करून पस्तीसव्या दिवशी नाना जोशींची कर्मभूमी असलेल्या धुळे येथे पस्तीसव्या दिवशी ह्या रथयात्रेची सांगता होणार आहे. अमरावती येथे ही रथयात्रा गुरुवर्य प्रता जोशींचे गुरुवर्य त्र्यंबक गोगटे उर्फ नाना गोगटेंच्या निवासस्थानापासून निघणार आहे. ही रथयात्रेचा उद्देश सार्थ होण्याच्या दृष्टीने गुरुवर्य प्रता जोशी धुळे शिष्य परिवार, National Integrated Medical Association Amravati, Nima Women's Forum, Nima Ayurveda Forum, Vidarbha Ayurveda Mahavidyalaya Amravati, Shri Gurukunj Mozari Ayurveda Mahavidyalaya, P R Pote Ayurveda Mahavidyalaya, Gode Ayurveda Mahavidyalaya Amravati.
Plus आपले आयुर्वेदातले जे श्लोक आहे ह्यांचा श्लोकांचं वाचन आणि मंत्रोच्चार हा सतत आपली रथयात्रा शेवटपर्यंत जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ते असणार आहे. आणि त्याच्या मागे मग संपूर्ण आपला जो काही प्रॅक्टिशनर्स ज्याला म्हणू आणि संघटनेत जसं निमा निमा वुमन्स, निमा आयुर्वेद फोरम आणि संपूर्ण निमा परिवार, त्यानंतर व्यासपीठ, आयुर्वेद व्यासपीठ आणि जे काही आयुर्वेदा रिलेटेड जे काही लोक असतील ते त्याच्यामध्ये असणार आहे. आणि त्याच्या सर्वात शेवटी निमा संघटनेनं एक बनवलेलं आहे आरोग्य रथ म्हणून, ती एक ॲम्ब्युलन्स आहे. तर ते एक फिरते रुग्णालय आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अमरावती शाखे, निमा अमरावती शाखेमध्येच तो आपण लॉन्च केलेला आहे. तर तो आरोग्य रथ सोबत असणार आहे आणि ही संपूर्ण रथयात्रा बुटी प्लॉटपासून सुरू होईल, नंतर फ्लायओव्हरवरनं आपलं होमिओ होमिओपॅथी कॉलेजपासनं सरळ विदर्भ आयुर्वेद कॉलेजकडे असणार आहे. हे करत असताना आपलं गोडे आयुर्वेद कॉलेजचे काही विद्यार्थी पथनाट्य सादर करणार आहे. ते आयुर्वेदा रिलेटेडच त्याचा कन्सेप्ट असणार आहे तो. तर असे एक दोन कॉलेजचे पथनाट्यसुद्धा त्याच्यामध्ये असतील. आणि त्यानंतर ही रथयात्रा विदर्भ आयुर्वेद कॉलेजला पोहोचणार. तिथे गेल्यानंतर तिथं सत्कार समारोप आपण ठरवलेलं आहे की आयुर्वेदामध्ये ज्यांनी ज्या ज्या वैद्यांनी ज्येष्ठ कामगिरी केलेली आहे.
आहे. त्यातले आपण चार ग्रंथ निवडलेले आहेत, चरक, सुश्रुत, वाग्भट संहिता आणि योग रत्नाकर. तर हे ग्रंथ आपण प्रत्येक कॉलेजला एक एक ग्रंथ देणार आहे. म्हणजे विदर्भ आयुर्वेद कॉलेजच्या लायब्ररीत एक राहील, गोळे कॉलेज, पोटे कॉलेज आणि मोझरी कॉलेज. तर हे दरवर्षी आपण कलेक्ट करून पुन्हा दरवर्षी ही परंपरा चालू ठेवू. दरवर्षी ग्रंथदिंडी कंटिन्यू राहील. सर्वांनी या इव्हेंटचा लाभ घ्यावा आणि आपण प्रचार करावा ही विनंती.